शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता जो गाणं म्हटलं ते गाणं तुम्हाला सर्वांना प्रचलित आहे. अगदी konkan प्रांतात konkan प्रांतात प्रचलित असलेला नमन आणि दशावतार. नमन या प्रकारातील हे गाणं आहे आणि सर्वांच्या सर्वांना गावोगावी या नमनाविषयी खूप माहिती आहे. खूप साऱ्या लोकांनी नमन बघितलेलं आहे. तर मित्रांनो, असे हे आपलं नमन, त्याचा इतिहास काय आहे, तो कसा सादर केला जातो याविषयी थोडक्यात माहिती घेऊया आपण. असं म्हटलं जातं की अठराव्या शतकात श्यामजी नाईक काळे यांनी कर्नाटकातून जो लोककला प्रकार महाराष्ट्रात आणला त्याचे दोन भाग होऊन एक दशावतार म्हणून दक्षिण konkan प्रांतात प्रसिद्ध पावला, तर दुसरा नमन या नावाने उत्तर कोकणाला कोकणामध्ये प्रसिद्ध झाला. नृत्य, नाटक, संगीत यांनी परिपूर्ण असा हा लोककला प्रकार यक्षगान या कर्नाटकातील लोककला प्रकाराशी साम्य दर्शवतो. उत्सवप्रिय कोकणात सण समारंभ म्हटले की कोकणी माणसाचं मन उचंबळून आल्याखेरीज राहत नाही. नमन व दशावताराची आताची लोककला पूर्वपीठिका फार प्राचीन असून ती इसवी सन सातव्या शतकाच्या पर्यंत मागे नेता येते असे जाणकारांचं मत आहे, परंतु त्याला निश्चित असा आधार नाही.
गुरुदेव ब्रह्मा, या अक्षेत्र असुराची तपश्चर्या पाहून खरंच तुम्ही प्रसन्न झाला आहात?
रामदासांच्या दासबोधातही काही ठिकाणी दशावतारा दशावतारी खेळांचा उल्लेख सापडतो. साधारणपणे सतराव्या शतकात दशावतारी नाटकाचे मूळ प्रामुख्याने महाराष्ट्र असून ते पुढे बेळगाव मार्गे कर्नाटकात गेली. इसवी सन सतराशे अठ्ठावीसमध्ये श्यामजी नाईक काळे यांनी हे दशावतारी नमन खेळे कोकणातील खेडे आडिवरे येथून पुढे त्याचा प्रसार संपूर्ण कोकणात झाला असे ची कु दीक्षित यांनी उल्लेख केलेला आहे, त्यांच्या लिखाणात उल्लेख केलेला आहे. स्थूलमानाने दशावतारी नाटकांची परंपरा महाराष्ट्रामध्ये अठराव्या शतकापासून धरली जाते.
नमनाचे विशेष प्रामुख्याने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध व कलंकी या दहा अवतारावर आधारित असतात. तथापि हे सर्व पात्र प्रत्यक्ष सभामंडपात येत नाहीत. त्यातील काही प्रत्यक्ष रंगमंचावर येतात तर काही केवळ उल्लेखच केला जातो. दशावतारी नमन मंडळाचे परंपरागत जे खेळ असतात ते पुढील प्रमाणे. या नाटकाची सुरुवात मध्यरात्रीला होऊन ते सकाळपर्यंत चालते. नमन खेळांची सुरुवात गावदेवीची राखण देऊन मृदुंगावर थाप पडते आणि सुरुवात होते. लग्नकार्यात, होळी या काळात या खेळाला बहर येत असतो. नमनामध्ये तीस ते चाळीस लोक सहभागी असतात. एका विशिष्ट झगेदार पोशाखात हे कलाकार दोन रांगेत आडवे उभे राहतात. प्रत्येकाच्या हातात टाळ, डोक्यावर रंगीबेरंगी पगडी, अंगाखांद्यावर रंगीत ओढणे असतात. या प्रत्येक कलाकारांना खेलिया असे म्हणतात. मध्यभागी असतो तो सूत्रधार. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तो सूत्रधार करत असतो. देवाच्या नावाने हा सूत्रधार नमनाला सुरुवात करतो. बारा किंवा सोळा नमने गायली जातात. सुरुवातीला म्हटलं, पहिले नमन हो पहिले नमन हो, धरती मातेला हो धरती मातेला, दुसरे नमन हो दुसरे नमन हो, सूर्यचंद्राला सूर्यचंद्राला, अशा प्रकारे नमनाला सुरुवात केली जाते. सर्वप्रथम सूत्रधार रंगभूमीवर येऊन विघ्नहर्त्या गणपतीला आवाहन करणारे ध्रुपद म्हणत असतो. ते संपण्याच्या सुमारास रिद्धी सिद्धीसहित गणपती रंगमंचावर येतो. श्री गणेश वंदन नंतर गवळण सुरू होते. कोकणात गवळण हे स्त्री पात्र साधारणपणे पुरुषच साकार करत असतात. स्त्री वेशातील पुरुष गवळण पात्र अगदी हुबेहूबपणे साकारत असतात. त्यानंतर सादर होतात त्या कृष्णाच्या विविध लीला. या गवळणी आपल्या गोकुळातील दूध दही लोणी घेऊन नियमित मथुरेला घेऊन जातात. गोकुळातील बाळकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत गोपिकांच्या घरातील लोणी गुपचूप चोर चोरून खात असतो.
त्यासाठी मथुरेला घेऊन जाणारे सर्व माखन आपल्या गोकुळात राहावे व आपणच त्याचा स्वाद घ्यावा यासाठी श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत गवळणीचा मार्ग अडवून त्यांना तिथे रोखत असतो. हे सुरू असताना सोबत सुरू होते ती विनोदी हास्य खेळ. दही दूध लोणी घेऊन गवळणी मथुरेच्या बाजारात जात असतात. त्यांची वाट गोकुळातील पेंद्या सुदामा अडवत असतात. त्यावेळी गोपिका व पेंद्या सुदामा यांच्यातर्फे अनेक गाणी साजरी केली जातात, वेगवेगळ्या कला सादर केल्या जातात. कृष्णाचे सवंगडी गवळणीची वाट अडवत त्यांच्या बाजारात विक्रीसाठी जाणाऱ्या मालाची लूट करतात, माठही फोडतात. यावेळी मावशी गवळणीमध्ये जी ज्येष्ठ महिला असते अनेक कला सादर करून रसिकांना हसायला भाग पाडते. गवळणी आपल्या गाण्यातून या सवंगड्यांना म्हणतात, दही दुधाचे माठ घेऊन चाललो मथुरेच्या बाजारी, दह्या दुधाचे नुकसान कान्हा तू का रे करी. कारण कान्हा रस्त्यामध्ये उभा राहून गवळणीची वाट अडवत असतो. त्यावेळी गवळणी त्याला विनवती करतात, कान्हा सोड आमची वाट, आम्ही आम्हा जाऊ दे रे बाजारी, दह्या दुधाने भरलेल्या घागरी. अशा तऱ्हेने गवळणीनंतर कुटुंब कुट कौटुंबिक जीवनावर आधारित परंतु एक चांगला संदेश देणारी छोटीशी नाटिका म्हणजेच फार्स सादर केला जातो. या नाटिके नाटिकेचा विशेष असं प्रावीण्य असलेला विषय किंवा विषय सामाजिक जनजागृतीचा संदेश देणारा असतो. या संपूर्ण नमन खेळात शिपाई हे हल्लीच्या पोलीस दलातील हवालदाराप्रमाणे असतात. गंभीर विषय, विनोदी विषय असे विविध विषय अगदी विनोदीरित्या सादर करून अनेक सामाजिक संदेश देण्याचे कार्य हे करत असतात. आपल्या अभिनयातून हे सामाजिक परिस्थितीचा आढावा घेत असतात. त्यानंतर प्रत्यक्ष खेळायला सुरुवात होते. त्यावेळी सूत्रधार व गणपती सरस्वती रंगमंचाच्या कोपऱ्यातून निघून जातात. प्रत्यक्ष खेळामध्ये प्रथम कंस व मस्त्यावर आख्यानातील शंकासूर या प्रसंगात दाखवला जातो. संकासूर व विष्णू यांचे रंगमंचावर आगमन होऊन त्यांचा संवाद होतो. संकासुराचे भाषण बरेच विनोदी असते. तो विनोद विविध संस्कृती, विविध विचार यांच्यावरती करत असतो. शेवटी संकासुराचे विष्णूकडून पारिपत्य होऊन तेथे मत्स्य अवतार संपतो. काही ठिकाणी कूर्म, वराह या अवतारांची फक्त सोंगे दाखवली जातात. नंतर नरसिंह अवतारामध्ये
सदाबहार रंभा, उर्वशी, मेनका यांचे नृत्यगान होत असते.
विशेष असा रंग भरत असतो. यात हिरण्यकशिपू, कयाधू,
खूप दिवस उलटून गेले, कित्येक दिवस गेले, रंभेचं नृत्य पाहिलं नाही.
प्रल्हाद, भाल भालदार व नरसिंह यांची पात्रे
आज प्रथम रंभेलाच बोलून घेतो.
रंगवली जातात. या कथेतील बरेच प्रसंग रंजक दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येतो.
रंभे, अगं ए रंभे,
अशा प्रकारे काही नमनामधून श्रीकृष्ण कंस यांचं युद्ध दाखवून त्या
आशीर्वाद असो. रंभे, खूप दिवस उलटून गेले, तुझी नृत्य पाहण्याची फार माझी इच्छा लागली बघ. तुझ्या नृत्याला सुरुवात करतो.
गवळणीचा शेवट केला जातो. यात प्रामुख्याने अस्सल विनोद, त्याचबरोबर सामाजिक आणि प्रबोधनात्मक विषय घेऊन काहीसा सामाजिक आणि प्रबोधनात्मक विचार मांडले जातात. उदाहरणार्थ भावभावकी, बंदुकी, विविध पारिविक पाराव पारिवारिक विचार याबद्दल माहिती सांगितली जाते. सुरुवातीला मोजकी नमन दशावतार सादर करणारी मंडळे होती, पण जसजसा कालखंड बदलत झाला बदलत गेला, विचारात बदल झाला, या मंडळांचा विस्तार कोकणात खेडोपाडी झाला. यापासूनच दूर असणारी युवा आता कलेतून झोकून कार्य करू लागले. आपली विविध कला सदर आपली विविध कला सादर करून हाताच्या बोटावर असणारी नमन मंडळे आता आताच्या घडीला काही खेड्यात दिसू लागली आहेत. प्रामुख्याने सणवाराला, लग्न समारंभात आणि सार्वजनिक महोत्सव इत्यादीमध्ये कोकणातील संस्कृती दाखवण्यासाठी विविध लोककला, नृत्यप्रकार पाहायला मिळतात. जगाच्या पाठीवर कोकणी माणूस कुठेही असला तरी ग्रामदेवतांचे वार्षिक उत्सव सणासुदीला तो गावाकडे धाव घेत असतो. कोकणात या उत्सवाला कुणबी समाजाची लोककला, लोकनृत्य या दृष्टीने महत्त्वाची भूमिका आहे आणि यापुढेही असेलच.
आत्ताची जी नमन कला आहे ती पूर्णपणे व्यावसायिक मांडणीची झाली आहे. यामध्ये पुरातन संस्कृती हळूहळू आता पुसू लागली आहे. सिनेमा विचारधारेवर ही कला अधिक विस्तारित केली जाऊ लागली आहे. त्याचप्रमाणे आजची पिढी ही नव्या बदलात स्वीकार करत आहे. मित्रांनो, आजही ठिकठिकाणी ही कला जोपासली जात आहे. आप लोक आपल्या तऱ्हेने, आपल्या रीतीने, ज्या पद्धतीने सादर करता कला येतील त्याप्रमाणे कला सादर करत आहेत. पण मित्रांनो, मीही या कलेचा काही काळ भाग होतो. अतिशय रंजक अशी कला आहे, सुंदर अशी कला आहे आणि ही कला सादर करताना जो हुरूप येतो, कला सादर करताना जी मस मजा येते ती काही औरच असते. तर मित्रांनो, अशी आहे कोकणची कला. या कलेला, कोकणात या कलेला जनाधार असतानाही शासनानेही मात्र या कलेकडे दुर्लक्षच केलेलं आहे. याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. कोकणच्या लोकप्रतिनिधी प्रतिनिधीकडून कायमच दुर्लक्ष झालेलं आहे. तमाशाला सोन्याचे दिवस आले, मात्र शासनाच्या उदासीनतेमुळे उदा उदासीनतेमुळे नमन या खेळाला, पारंपरिक खेळाला अजूनही वाईटच दिवस आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमन या कलेचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तर अशी ही कला जोपासण्यासाठी तुम्हा आम्हा सर्व सर्वांनी मदत केली पाहिजे. आजच्या या रियालिटी शोच्या काळात ही कला काही थोडी फिकी वाटते, पण मित्रांनो, आपल्या konkan प्रांताची जी शान आहे ही कला आपण बघितली पाहिजे, या कलेचा आस्वाद घेतला पाहिजे आणि या कलेच्या माध्यमातून आपण आपला कोकणाचा नावलौकिक वाढवला पाहिजे. यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न केलेच पाहिजे. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुझ्यासाठी चंदनाचा देह झिजला, वैष्णवात माणुसकीचा देव पाहिला. विठ्ठला माय बाबा विठ्ठला, विठ्ठला माय बाबा विठ्ठला, ओ विठ्ठला माय बाबा.
विठ्ठला, विठ्ठला माय बापा विठ्ठला हो, विठ्ठला माय बापा विठ्ठला.